पहिले ज्यांनी केलेत त्याला काय अक्कल होती का नव्हती हा प्रश्न होता आणि जसं म्हणला मागच्या आमदारांनी बघितलं का नाही आता आम्ही नवीन निवडून आलोय मागच्या ज्या आमच्या मतदारसंघावर बोगायला लागत आहेत त्या अभिजित पाटील धन्यवाद अध्यक्ष महोदय जल राज्यातील जल जीवन मिशन योजनेच्या अंतर्गत अर्थात चर्चेमध्ये मंत्री महोदयांनी विस्तृतमध्ये उत्तर दिलं मंत्री महोदय जसं बहुंची समस्या तशीच माझी समस्या माया मतदारसंघात माढ्यामध्ये एकशे चौदा गाव आहेत आपण कागदावरती त्या ठिकाणी कंप्लीट चौतीस दाखवल्यात पण ज्यावेळेस आम्ही डीपीडीसीच्या मिटिंगमध्ये किंवा आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मिटिंगमध्ये दोन नळाला फक्त पाणी येत होतं आणि अधिकाऱ्याने मात्र कंप्लीट असं त्या ठिकाणी दिलंय आणि मग त्याची बिलं मिळाली असणार आहेत दुसरी त्याच्याबरोबरीनं माया पंढरपूर तालुक्यात त्या ठिकाणी एक्क्याऐंशी गावापैकी चौतीस चोवीस आणि माळशिरस तालुक्यातल्या बत्तीसपैकी पैकी अकरा कंप्लीट असं दाखवलंय आणि आपण जसं कबूल केलं एम एसी बीच तसा आज एका एम एस सी बी लाईट त्या ठिकाणी बिल चाळीस लाख तीस लाख वीस लाख आहे आणि त्याच्यामुळं कनेक्शन मिळत नाही आणि त्या डी पी आरमध्ये मध्ये पकड नाही आमची आपल्याला स्पेसिफिक विनंती आहे की आमचे सगळे प्रस्ताव रिवाईज करण्याचे आदेश द्यावे आणि त्या रिवाईजमध्ये जिथं सोर्स पकडला नाही काही वस्त्या राहिल्यात अशांना त्या ठिकाणी इन्क्लूड करून परत त्याला मान्यता देऊन सुधारित कारण पहिले ज्यांनी केले त्याला काय अक्कल होती का नव्हती हा प्रश्न होता आणि जसं म्हणला मागच्या आमदारांनी बघितलं का नाही आता आम्ही नवीन निवडून आलोय मागच्या ज्या चुका आमच्या मतदारसंघावर भोगायला लागत आहेत त्यामुळं हे सगळे प्रस्ताव रिवाईज करून देण्यात यावे आणि प्रत्येक घरात नळ हरघल जल पाहिजे तर त्याच्यासाठी असणाऱ्या सगळ्या अडचणी सोडवण्यासाठी आपण आदेश करणार का